नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, काल दिवसभरामध्ये काही बाजार समित्यांमधून सोयाबीनच्या भावामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या सर्व बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे भाव अजूनही स्थिर आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे चौदा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंदखेड राजा, आवक आलेली दोनशे एकवीस क्विंटलची, किमान दर आहे चार हजार सहाशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पंधरा रुपये. यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आलेली तीन हजार चारशे सहा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.